नमस्कार, Lokrajya News twenty four मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही तुमचं घर किंवा दुकान भाड्याने देत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एकोणीसशे त्रेसष्ट मर्यादा कायद्यानुसार जर मालकाने बारा वर्षापर्यंत मालमत्तेवर मालकीचा हक्क सिद्ध केला नाही तर भाडेकरू त्या मालमत्तेचा मालक बनू शकतो. भारतभरात अनेक लोक मालमत्ता भाड्याने देऊन उत्पन्न मिळवतात, पण काही कायदेशीर बाबींकडे दुर्लक्ष केल्यास घरमालकांची मोठी फसवणूक होऊ शकते. जर एखादा भाडेकरू मालमत्तेचा ताबा बारा वर्षांहून अधिक काळ घेत असेल आणि या काळात मालकाने ताबा परत घेण्यासाठी कोणतीही कारवाई केली नाही तर भाडेकरू कोर्टात मालकी हक्कासाठी दावा करू शकतो. या प्रकरणात भाडेपट्टा संपल्यानंतरही जर मालक निष्क्रिय राहिला तर कायद्यानं भाडेकरूला त्या संपत्तीचा मालक मानलं जाऊ शकतं. सरकारी मालमत्तेसाठी जर कोणी सरकारी जागेत तीस वर्ष सातत्याने ताबा ठेवला तर त्यालाही मालकीचा दावा करण्याचा अधिकार असतो. वेळोवेळी ताबा सिद्ध करणं, घरभाडे करार नवीन करून घेणं आणि भाडे नियमित करणं हे घर मालकांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. दरवर्षी भाडे कराराचा नूतनीकरण करा. भाडे पावत्या आणि व्यवहारांचे पुरावे जतन ठेवा. मालमत्तेवर नियमित भेट देत ताबा कायम असल्याचं लक्षात ठेवा. एखादा कारणास्तव मालमत्ता रिकामी न करता भाडेकरूचे अधिकार मर्यादित ठेवा. भारतात अशा अनेक केसेस समोर आल्या आहेत जिथे मालकाच्या निष्क्रियतेमुळे भाडेकरूने मालकी हक्क मिळवलाय. त्यामुळे घर मालकांनी कायदेशीर दक्षता घेणं हे काळाची गरज आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.